पुढे जाऊया. छत्रपती संभाजीनगरच्या Sillod तालुक्यामध्ये तुफान पाऊस झाला. deulgaon bazarमध्ये अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. मोठ्या कष्टानं उभा केलेला संसार अवघ्या काही तासांमध्ये उद्ध्वस्त झाला. घरातलं सामान, अन्नधान्य सगळं काही वाहून गेलं. ही सगळी परिस्थिती सांगताना नुकसानग्रस्त कुटुंबाला अश्रू अनावर झाले.
हातातोंडचा घास पावसानं हिरावून नेलाय. कधी काळी हाच छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे जिथं पाण्यासाठी वनवन करायची होती, मात्र आज सगळ्या शेतामध्ये पाणी आहे आणि नुसती शेतीच नाही तर गोरगरीब शेतकऱ्यांची स्वप्न देखील पाण्यानं हिरावून नेलेली आहेत.
काहीच नाही राहिलं साहेब, याच्या पुढे काहीच नाही म्हणू शकत, काहीच नाही.
पावसाने नुकसानच करून टाकले ना, दोन अडीचशे एकर जमीन चालल्या गेली. माल चवळी लावली होती आम्ही ना, साडेसात आठ किलो चवळी तेवढी वाहून गेली. गोबी आम्हाला काहीतरी गरीबाला काहीतरी लावून द्यायला पाहिजे त्यानं थोडंफार फुल नाही.
किती पाऊस होता?
पाऊस भरपूर, मी म्हणते ढगफुटीसारखं पाणी होता ना, एवढे झाडं.
त्या ठिबकच्या नळ्या आपण या शेतकऱ्यांच्या हातामध्ये पाहतो आहोत, त्या देखील वाहून गेल्यात. या कुठल्याही कामाच्या राहिलेल्या नाहीत. म्हणजे पीक तर गेलंच गेलं, मात्र त्या पिका वाढीसाठी जे काही कष्ट होते ते पण वाया गेले. शिवाय पाणी कमी पडतं म्हणून ठिबक आणलं, मात्र पाणी एवढं झालं की ते ठिबक सकट वाहून गेलं.
क्षणामध्ये होताच नव्हतं झालं असं वाटतं वाटत होतं त्या दिवशी की त्या पा पुराच्या पाण्यामध्ये उडी घ्याव असं मनाला पा वाटत होतं. पण शेवटी विचार करून आणि कसं तरी आवरलं. पण हे दृश्य ख फार कठीण आहे की एक तुकाराम महाराजा म्हणीप्रमाणे कोपाला पाटील भीक घाले ना कोणी, त्याप्रमाणे आमच्या भोवती हे झालेलं आहे. तरी मायबाप शासनाने याचे त्वरित काहीतरी करून आमचं मा भरपाई करावी.
पाणावलेल्या डोळ्याने शेतकरी सांगतायत की हे सोनं होतं, मात्र ते मातीमोल झालंय आणि त्यामुळे मायबाप सरकारने मदत करावी. ही वस्तुस्थिती आहे छत्रपती संभाजीनगरच्या Sillod तालुक्यातील धोधो पाऊस झाल्यानंतरची.
मकाच्या पिकाची काय अवस्था आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. आता माझ्या गुडघ्याच्या वर म्हणजे मांडी एवढं पाणी या शेतामध्ये आहे आणि हे अशी मका पाण्यामध्ये तरंगलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. एवढंच नव्हे तर आपल्याला दूरदूरपर्यंत ह्या मकात पाणीच पाणी पाहायला मिळतंय. मी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत एवढंच पाणी या शेतामध्ये आहे. मी बरोबर सांगतोय?
हो सर, पूर्ण पीक आमचं पाण्याखाली गेलेलं आहे सर. हे मक्का म्हणून येते, पूर्ण कापूस पीकही आमचं म- पाण्याखाली गेलेलं आहे, मक्का पीकही का पाण्याखाली गेलेलं आहे, अद्रक पिकाची लागवड होती तेही पीक आ- लागवड पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे सर आमचं.
काय काय पाण्यात? कधी काळी पाऊस पडावा यासाठी डोळे आकाशाला लागायचे आणि डोळ्यातून पाणी यायचं. मात्र आता असं झालंय की एवढा पाऊस पडलाय, शेतातलं पाणी आणि डोळ्यातलं पाणी यातला काहीच फरक कळत नाहीये, कारण एवढा पाऊस झालाय. हे दृश्य अंगावर शहारा आणणारे आहेत. तुम्ही जर पाहिलं तर तीन फूट पर्यंत गाळात पाय या ठिकाणी रोवले गेलेत. माझे जर पाय तीन फूट असतील तर पिकाची काय अवस्था झाली हे तुम्ही पाहू शकता. पुरतं पीक उद्ध्वस्त झालंय,
बोलणं शक्य नाही आहे सर, इतकं नुकसान झालेलं आहे. माझी कॅपॅसिटी नाही, म्हणजे मनस्थितीच नाही सर. नुकसान बघू शकतो, मका पूर्ण अं, याच्यात गेलेली, पाय किती जात आहे. बस मला बोलल्याच नाही जात सर. आता कॅपॅसिटीच नाही राहिली. आता नंतर कर्ज भरपूर आहे, परत आता कसं फेडायचं काय म्हणजे.
सगळंच हे झालं. रुक्मण कायला आमचे सगळं हे झालं, सगळं हे झालं, आमच्या आलं नुकसान झालं सगळीच. खायला पण काही राहिलं नाही आमच्या घरामध्ये, सगळं हे झालं.
सगळं उद्ध्वस्त झालं आहे आणि घरामध्ये काहीही शिल्लक नाही. अश्रू थांबत नाहीत आणि काय अवस्था केली आहे पाण्याने, अक्षरशः डोळ्यात पाणी येत आहे सगळं बघून. आणि अतिशय वेदनादायी दृश्य हे छत्रपती संभाजीनगरच्या अनेक गावांमध्ये पाहायला मिळत आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, chhatrapati sambhajinagar.